सोशल मीडियाचं जग खूपच अजब आहे. इथं कधी काय viral होईल हे काहीही सांगता येत नाही. अनेकदा तर अशा काही गोष्टी समोर येतात की त्यावर विश्वास ठेवणं अवघड होऊन जातं. अशातच एक मजेशीर जुगाड सध्या viral होतोय, जो पाहून लोकांचं डोकं चक्रावून गेलेलं आहे. या व्हिडिओनं सोशल मीडियावर कल्ला केला असून याची मोठ्या प्रमाणावर चर्चा होत आहे. व्हिडिओ तर पाहणारच आहोत, त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या दिवसात जुगाड टेक्नॉलॉजीची मागणी दिवसेंदिवस वाढतच आहे हे सर्वांनाच ठाऊक आहे, जे पाहून मोठमोठ्या इंजिनियर्सना धडकी भरते. गावापासून ते शहरापर्यंत लोक जुगाड करून विविध गोष्टी तयार करत आहेत. एका व्यक्तीनं अशी गाडी तयार केली आहे की जी पाहून तुम्हाला धक्काच बसेल. व्हिडिओ तुम्ही पाहू शकता की जुगाड वापरून या व्यक्तीनं सायकलचा अतिशय कल्पकतेनं कन्व्हर्ट करून अनोखी गाडी तयार केलेली आहे. पहिल्यांदा पाहिल्यानंतर आपल्याला वाटेल की ही चार चाकी गाडी आहे, पण जेव्हा जवळ जाऊन पाहाल तेव्हा लक्षात येतं की ही गाडी नसून सायकलच आहे. हा जुगाड पाहून भले भले चक्रावून गेलेले आहेत. तर हा मजेशीर व्हिडिओ सोशल मीडियावरती मात्र मोठ्या प्रमाणात viral होतोय. व्हिडिओ पाहून तुम्हाला देखील काय वाटलं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही आमच्या H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा आणि आपल्या मित्रमंडळींपर्यंत देखील हा देशी जुगाडाचा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.